बर्थडे बॉय आलेले आहेत.
Yes.
या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तुम जिओ हजारो साल.
Happy happy birthday. शी यार, काय थोबार जेवून आले.
पंकज भाऊ एकटंच काय आलं तुम्ही? तिला वाटलं काहीतरी खाऊ लावून होईल बॅग मला.
मम्मीने माझ्या घेतले म्हणा खाऊ.
तुटूचा उरलेला खाऊ होतो का?
टुट्टूला उठवते आता का? टुट्टू टुट्टू.
आमच्या बॅड बॉयचा वाढदिवस आहे आज.
टक्के जाऊन नाही जाणार.
चला आता आपण
बॅड बॉयचा वाढदिवस आहे आज.
बॅड बॉयचा वाढदिवस.
नंबर काय ठेवू? Bad boy.
हा, त्याच्यावरूनच नाव सांगितलं.
बॅड बॉय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पाणी कसं लीक होईल? मराठी युट्यूब चॅनलवर.
चला, क्रिसमस झाली, सुट्टी संपली, माऊच्या गावाला आलेल्या लेकी चालल्या.
सुट्ट्या संपल्या,
आणि आज का चाललोय?
चालल्या.
आज आहे डॅडींचा ये वाढदिवस.
बर्थडे. बर्थडे नाही, वाढदिवस.
डॅडींचा आज आहे वाढदिवस.
Birthday birthday birthday.
so बरेच दिवसातून, दहा दिवसातून सासूरवाडीची माणसं पण येणार आहेत. बघूया लेकीसाठी काय घेऊन येतात.
हो. सासूरवाडीची माणसं,
लेकीसाठी लेकीसाठी येऊ बघ ठेंगा.
सासूरवाडीची माणसं, माझे मम्मी पप्पा.
मग कोण? अच्छा, मला वाटलं जनावरा बोलशील का?
झालं, तुम्ही कोणाच असत नाही, तुम्ही एकटंच असता. कोण नाही असत.
माणसं चांगलाच बोललेलो. चला, कुत्री आज सकाळी सकाळी कुत्री गेलेली आहेत आमची. सहा कुत्री नेलेले आहेत दादांनी.
हो
म्हणजे मला मेसेज केलेला इंस्टाग्रामवर, डी एम केलेला की तुमचे पप्पीज नेव का? तर बरं न्या, फार्म हाऊसवर मस्त खाऊन पिऊन गब्ब होतील.
हा हो, बरेच नेले, म्हणजे अं, सगळेच नेले समजा, कारण खाली काहीच दिसत नाही.
किती सहा सात नेली ना? येस
आणि दादा, तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर तुम्ही आलेला तेव्हा आम्ही घरातच होतो, पण तुम्ही आवाज नाही दिला आणि आम्हाला काही खाली आवाज, खालचा आवाज आलाच नाही.
येस टोटल सात पिल्ली होती आणि अजून चार ऍड झाली, म्हणजे चार होती. चार मधून सात नेली.
काय झालं? काय झालं?
सो सोना काय सांगते?
उल्लू बनवलंय तर एक कुत्रा हाये.
उल्लू बनवलं बोलते, इथे एक कुत्रा आहे.
हा, मग सगळ्या नाही ना नेल्या, चार ठेवलेत, तीन चार ठेवलेत,
कुठे आहे बघू.
तीन चार ठेवलेत. घे पकड एक मिनिट.
एक झोपतो आराम.
एवढ्या बॅगा दिल्या ना आमच्या हातात ना, पकड एक मिनिट सांगता.
ए, तुमच्या हातात बॅगा दिल्या, माझ्या हातात
बॅगो हाय बॅगो.
हा, आणि आम्ही
बघेल भैया.
आणि आम्ही कुठेतरी जाणार आहोत ते.
येस, नवीन वर्षाला एक तारखेलाच.
हा, नवीन वर्षाला. हो, एक मिनिट पकडा, मी उलट्या हातात घेतलाय.
काय आला?
मोठावाला तर बापरे, तो पण
ओके द्या.
ठेव ना. आज तुमची सुट्टी संपली.
आपण
हा, आज तुमची सुट्टी संपली.
आणि आम्ही नवीन वर्षाला कुठेतरी जाणार आहोत, तर ते पण <laughs>
शिर्डीला
चांगला चांगला तर कट कट होईल.
गप ग. अं, ते ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटतील.
मी जाऊ.
सो म्हणून एवढ्या एवढ्या बॅगा घेतल्यात. तर हे घरी येणार आहेत आणि मी तिथेच राहणार आहे दोन दिवस.
येस.
सो चला. हे बघ, एकच कुत्रा ठेवलाय.
चला, पिल्ली गेली गेली नाही, तीन मला तीन दिसले.
चल बेटा. अच्छा, तीन दिसले का? तो एकच तुम्हाला सारखा सारखा दिसला असेल. चला चल उतर.
नाही नाही नाही, एकत्र तीन रे कुठं.
तुझ्यासोबत
एकच बोलतो तुम्हाला सारखा सारखा दिसला तर काय बोलती.
हे बघ, एकच राहिलाय आणि त्यांना पण खूप आवडले, कारण ऑलरेडी ते गब्बू झालेले आहेत.
त्यांनी चार साठी मेसेज केलेला पण सात घेऊन गेला.
पार्लेजी बिस्किट आणि हा.
चार साठी मेसेज केलेला पण सात घेऊन गेला.
अच्छा, राहू दे, घ्या. त्यांचं तिथे काम होईल ना फार्म हाऊसवर मस्त.
आपला ठाव ठिकाणा नसेल ना.
आम्ही आम्ही असतो नसतो घरात, आमचं असं असतं. ऐ ऐ, कसं शेपटी आलं ते बघ, लांडा आहे. <laughs> हे लांडा राहिला इथे.
लांडा आहे.
<laughs>
असतील आपल्या गाडीच्या खाली.
पूर्ण कुत्र्यांनी सगळी घाण करून ठेवले, म्हणजे कुठून कुठून पेपर, पिशव्या वगैरे घेऊन येतात ना इथे, सगळी घाण.
खेला
दीदी, माझ्या हातात बघ, मी कुठे घेऊ सांग? मी पॅक झाले. चल, इथेच आहे.
हा, मग दोन मिनिटात घेऊ आपण गाडी.
ही काय गाडी? ही काय गाडी? धन्नो आपली इथे उभी आहे.
धन्नो हमारे धन्नो इधर,
वॉशिंग सेंटरला वॉश करायला ठेवले.
हमारी धन्नो इधर ही.
चलो, नहा धो के वो धन्नो रेडी हो गई है.
आले बघ, आले बघ, आले बघ, ते दोन्ही आले बघ.
हा, हे बघ, आले आले आले.
ये
द्या, चला.
काही नको करू दीदी, हलू नकोस.
बॅगा द्या, बॅगा द्या.
घ्या मामा.
तीन राहिले, तीन.
तीन राहिलेत ना, हे दोन ना तो एक. ए ओ, तो अजून एक आहे आपल्या गाडीजवळ, त्या गाडीजवळ.
हा, म्हणजे चार.
चार राहिलेत टोटल.
मग बरोबर सात नेली, सात नेली बोललो.
हा.
तुला मी पिझ्झा देऊ का?
सो नेहमीप्रमाणे मामाच्या खिशाला लागलेला आहे.
तू ना
नाही, किस्सा फाटलेला आहे मामाचा.
तिचा हे
काय?
आता मोठा
तिचा फाटलाय बोललीस ना?
हा, म्हणजे तसं नाही हो. कुठे झालं?
बरोबर किसा फाटला.
बघू आई, कसं काय?
मग खावाला घेऊन घेऊन.
<laughs> आणि नेहमीप्रमाणे आमच्यासाठी खाऊ.
ओ जेली बर्गर,
काय काय खाऊ बघू?
पिझ्झा, दोन प्रिंगल्स आहेत, दोन केक आहेत, दोन हे आणि जेली.
पिझ्झा या दाखव, दाखव ना काय.
हा हा हे बघ, pizza flavour Pringles,
Pringles,
ही माऊ sour cream and onion Pringles,
Pringles,
one bread. माऊ तुला दे ना पिझ्झा.
ब्रेड केक. या काय आहे? पिझ्झा.
थांब, दीदीने काय काय घेतले बघू. थांब ना, दीदीने काय काय घेतले बघू. अजून काय चिप्स आहेत?
पिझ्झा बगो.
ओके, बघू सोना काय आहे ते.
डोरिटोस सारखे, डोरिटोस सारखे,
पिझ्झा, पिझ्झा,
पिझ्झा हो.
डोरिटोस सारखे, डोरिटो माऊ, डोरिटोस सारखे चिप्स.
पिझ्झा कसं खायचंय हो?
अरे पिझ्झा दिला
च्विंगम आहे का?
च्युइंगम आहे?
तुम्ही खायचा ना?
नाही, जेली.
हम्म चिंग म्हणतोय.
जेली मामा, च्युइंगम नाही.
पिझ्झा काय यार, काय ना काय खाता तुम्ही.
सोना मला भरपूर दिला पिझ्झा, पोट भरला.
You want burger like that only?
she शी, काय ना काहीच पटते. तो चला, आम्ही असंच खात खात दापोड्याला पोहोचणार आहोत आता.
दुकानात पण होता.
पोचलो आम्ही सासूरवाडीला. काय सोना, कुठे पोचलो?
फायनली पोहोचलो मामाकडे.
कुठे? मामाकडे. आणि इकडं बघा, तिकडं पण हेच आणि इकडं पण हेच.
दीदी
झाडू मारा.
नाही, दहा दिवस घर बंद, मला समजत नाही बंद घरात कशी काय धूल येते.
का माहिती, सगळा ओपन आहे ना, सगळा ओपन.
पाय दाखवू पाय. हा? आता कसं यो ओपन आहे पण अख्खा पॅक आहे ना इकडे. माझे पाय दाखवू, इकडे बघा,
हो
मा
दिसतात का?
हो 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 ये बघ, ये बघ, हिचा तर बघ.
इकडे बघा. हा, मला आले आले धूल लागली ना पायाला, मी बोलली झाडू मारून घेऊ दे पहिला.
माझं पण मार मार, म्हणजे आले आले बोलायला नको,
आता मी चालले.
हा,
आले आले बोलायला नको. लेकीस आली पण झाडू पण नाही मारला,
असं बोलणारच नाही कधी.
माऊ
पण भाई बोलल.
तो माहिती आहे ना, त्याची मस्ती चालूच
माऊ आता
येस.
असते. काय सोनू,
सो चला आता मस्त आज साडूंचा वाढदिवस सुद्धा आहे आणि ही मंडळी येणार सुद्धा आहे. सो आता वाजलेत रात्रीचे साडेआठ, बघूया किती वाजेपर्यंत येतात. मी काय मस्त एक झोप काढेन, आपला डेलीचा काम. आल्यावर आमच्या मॅडम उठवतील का <laughs>
मी पण झोपल आले हो, फोन करतील ना काही उठवतील.
उठवतील. सो चला मस्त जेवण वगैरे रेडी करतो आम्ही त्यांच्यासाठी, म्हणजे आले आले जेवतील बिचारी.
असं पण मम्मीनी पप्पांनी भाकरी सांगितल्यात, भाकरी येणार आहेत पार्सल.
हा
आम्ही थोडासा काहीतरी बनवू.
माऊ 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 घरातून निघताना आपण चुक मी चुकून बोललेली ना
येस.
काय
सरप्राईज.
कसलं सरप्राईज?
कसला?
आपण तू तुम्ही जाणार आहे कुठेतरी.
हा आता आता गप्प बस.
आता गप्प बस, आता नको बोलू.
बर्थडे बॉय आलेले आहेत.
Yes,
या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
तुम जिओ हजारो साल.
happy happy birthday.
Thank you.
आ जुजू,
याचा मग खेळ मांडलाय.
ए डॅडीनं विश केलं का?
हा त्या धावत गेलते आले आले.
डॅडींचा बर्थडे आहे नी. हो का? हो का? भांडुली खेळत बसल्यात दोघींचा संसार. मी कोणाकडे जेवायला येऊ?
माझ्याकडे
तू तू काय बनवणार आहेस?
आमच्याकडे मी खिचडी बनवणार आहे आणि पनीर.
बस खिचडी. ओके, तू काय बनवणार आहेस?
मी ना मस्त बटर मी मस्त butter chicken, butter roti, butter roti with butter roti with
with with अच्छा, मग मी दीदीकडे जाईन जेवायला.
gulab jamun आणि खीर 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 आणि उद्या पिठलं
दीदीने मस्त चमचमीत बनवलाय.
कमी झाली म्हणून तू कधी घेतलं?
हिने बटर चिकन बनवलं इकडं, हिने खिचडी बनवले.
हा का?
आणि मी खीर बनवीन पनीर.
फायनली मम्मी आलेली आहेत आणि त्यांना
मारली का रे कट?
ती गाडी ती गाडी असं ना असं असं करा
मारली का रे कट? गुड्डू बोलते चालवता नाही गाडी.
नंतर माझ्या हाताने भेटा थांबा.
सो फायनली दहा दिवसातून मम्मीचा घरी आलेली आहेत. घरी म्हणजे माणकोली नाक्यावर आम्ही त्यांना घ्यायला आलोत. आम्ही आहोत आणि जिजू आलेले आहेत. शी यार, काय थोबार जेवून आले.
पंकज भाऊ एकटंच काय आलं तुम्ही? तिला वाटलं काहीतरी खाऊ लावून होईल बॅग मला.
मम्मीने माझ्या घेतले म्हणा खाऊ.
तुटूचा उरलेला खाऊ होतो का?
टुट्टूला उठवते आता का?
ये नको उठू.
टुट्टू टुट्टू गुड मॉर्निंग. अरे माऊकडे आला का?
चला चला चला, आपल्या टीमला डिस्टर्ब नको.
थांब ना, थांब ना, वाईट, थांब ना, थांब ना.
चला, तो आता उठलेला का?
ए शटअप. टुट्टू टुट्टू टुट्टू.
अरे झोपू दे, झोपू दे.
दहा दिवसांनी टुट्टूला टुट्टूला झोपू दे काय?
तू हस ना.
Hi mummy.
हाय.
हाय हाय.
आता पिशव्या
मना कैनले मना कैनले.
एकच नाही, काहीच नाही, काहीच नाही, कोणालाच नाही काही.
या
या येईल भरा ना.
असं होणारच नाही मम्मी. तू गेले ना मामाला काही आणशील नाही. मी नाही सांगते.
असंच उठला तो.
टुट्टू हाय टुट्टू हाय टुट्टू.
थांब ना गुड्डू, त्याला ठेवून जा. सगळ्यांना
आले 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 आले. हायकर हायकर सगळं ना, हायकर टुटू हायकर. इकडे इकडे कॅमेऱ्यात बघून.
बाबू
टुटू हायकर टुटू हायकर. तो दातीचं के
गाडी दिसला
पनू
पनू बोल, पनू बोल.
आपली.
किती किती किती. भाई यार हो, पकडा असा पकडा असा.
झोपाशी उठलाय रे, झोपाशी उठलाय, झोपाशी उठलाय तो.
अजून कुठले?
चल डॅडीकडे चल. डॅडी बिडी डॅडीची. ए हायकर सगळ्यांनी ती बघ, तुला बघतात बघ, तुला बघतात. हो तिकडं डॅडीला टांगते.
ए डाडी कर चाललाय मग.
हम्म नो डॅडी.
किस म्हणजे ट्रेनसाठी किस नाही घेतली. नको घे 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 दे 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 दे.
No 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 no.
Daddy कर चाललाय.
ये ये ये.
डॅडीकडे तुझ्याकडे नाही तो.
मार एक चापट इकडं. मार एक चापट, मार एक चापट मार.
बायका नाही तर डॅडी पाहिजे. दहा दिवसांनी डॅडी दिसते.
येस,
डॅडी पाहिजे की मामा पाहिजे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हसतोय नुसतं हसतोय.
डॅडी पाहिजे की मामा पाहिजे?
नाही नाही, रडला रडला आता रडला. जाऊ दे डॅडी कडे.
तुझा पाय पकडला.
कुठे टुटू? कुठे खाली? वरती का? कुठे वरती? टुटू कुठे गेला? अरे टुटू थांब, टुटूला फोन लावता, फोन लावता. Tit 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 tit.
Hello
hello hello Tutu नाही उचलत, नाही उचलत.
मामा सिरियस
टीट.
शंभर टक्के जाऊन नाही
आमच्या बॅड बॉयचा वाढदिवस आहे आज.
चला आता आपण
बॅड बॉयचा वाढदिवस आहे आज.
नंबर काय ठेवू? Bad boy.
Bad boy.
नाव सांगितलं.
Bad boy.
हे तुम्ही दोघं काय बसल्या कुठे तिथून?
मम्मी सोनाने हात लावले तर
सोना त्याच नाही हात लावायचा आहे, तिथे तुमरी नाही घालायची.
बड्डे कोणाचा आहे? सोनाचा आहे. बाबूला उठू का?
नाव टोकणार ना.
गुडूनी गुडूनी एकदा कोणच्या केकला हात लावला तर
पूजाला लावतात तसं.
अॅनिव्हर्सरी तुमची होती, अॅनिव्हर्सरी माझी होती.
स्टेजवर.
गुडूनी
तो पण कसा लावलेला?
माझी अॅनिव्हर्सरी.
मम्मीची ना यांची पंचायतीची अॅनिव्हर्सरी होती.
पण स्टेजवर कोणाच्या?
तुमच्या.
तुमचे नाही, तुमचं लग्न ना मम्मी त्यांची अॅनिव्हर्सरी.
खाली नाही कुणीतरी घ्या.
मी चालले दुसरी.
अरे अरे
मी पण आलो.
मम्मी मानाची म्हणा ट्रिप सुटली.
मला पैसे नाही भेटले, मला पैसे भेटले बघा.
भाई, मम्मी मानाची म्हणा ट्रिप सुटली.
आता ती नोट आहे तर मम्मी त्यांच्या बाजूला नाही हो का?
बाबा भाऊ, तुम्ही पाचशे टाकलं पण तुम्हाला अंगठी भेटली.
ती आरती झाल्यावर अंगठी स्वतःच्या बोटाने घालायची आहे का?
घालायची.
टिकला लावला बघ. नका बघ. तरी काहीतरी ऍडजस्टमेंट करील.
ती नखान भरील कुंकू न कपाला होलील. हिचे टिटूच्या हिचे डिडूच्या टिकलीला एक.
ए नो.
आता तुला बघून मला बघून खुश.
हो, तिथे आठवण आली त्याला.
मा
हा, दोन तीन वेळा आठवण करली.
ना दीदी नुसती मारी त्याला तिकडं.
स्वामी इकडे.
मग नुसता दीदी मारते मला.
तू बोलते दीदी मारते.
आता साखर डोक्यात टाकली असेल. तुम्ही टाकलेली आठवतो का?
मिनी.
हा, एकदा कोणते टाकली.
तुम्ही तरी टाकलेली मला आठवतो.
कल्याणीच्या मावशीने.
हा.
अरे तिचा काय विषय जिजू.
आता का परत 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 थोडी.
या, इथे जागा.
अं, याला आलतो, कशाला आलतो? अं, तिला लावाला तो पण एकदाच टाकलेला.
गेल्या वर्षी बड्डेला पण एकदाच टाकलेलं.
एकदाच टाकलं, एकदाच टाकतात.
आता दोनदा टाका.
नाही नाही एकदाच टाकायचं असतं. हा.
चला.
चना आहे बेटा.
सोनू.
थांबा, व्यवस्थित करा, थांबा.
हे लवकर ये, लवकर.
ये माझी.
व्यवस्थित ठेवा, व्यवस्थित ठेवा.
आम्ही बर्थडेचे टाइम वहिले.
नाही सोनू.
ए, मैं समझी, चल निकल.
तू समजा.
हा, माऊला मान्य कर बा, मा- माऊसाठी आणले बेटा. तशी नाही, मोठी करणार टाक.
खुल्ली कर, खुल्ली कर, खुल्ली कर.
भाऊ, सोनाने कुठून आणली नोट?
काय माहिती?
याच्यात अवकात दाखवले, अवकात. बाकीच्या ना त्यांची नोट माऊला
नाही, ती डॅडीनी टाकली.
ए, पण ती सोनाने आणले.
तिने आणली, इथून उठून गेली. Thank you बेटा, ती उठून गेली.
हा.
जा तुझ्या पिगी बँक मध्ये, पिगी बँक मधून दे कशी.
मम्मी.
हे काय माहिती का? हे काय आहे? हे काय आहे? वन.
नाही, ती भजी आहे, मिरची भजी.
फोटो काढून घेऊया ना, ती फोटो काढून घ्या.
To you.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों
साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
आई, नावाची पाटी कुठे?
सोनाला विचार, सोनाने आता कुठे? सोना.
मागवा नाही, मागवा नाही बाबा, मागवा नाही.
नाही, नाही,
चलो, मागवा नाही, मागवा नाही.
कशी केकची टेस्ट?
मस्त.
सॉफ्ट आहे.
थांब.
बरोबर.
असा भरवा कधी पण मग झाला?
बरोबर.
डॅडी ना.
हा, हे.
आता आपण स्वतः खावाचा.
चॉकलेट.
येऊ खोलू का?
खोल ना, खोल खोल.
अरे तुटते नाही.
यो घे ना.
कुठं नाही.
थांबा एक मिनिट थांबा.
नाही, अंगाला.
म्हणून तर झोपून तर उठल्यावर असं करत होतो.